लागत नाही तोपर्यंत कोणीही आपले पत्ते उघड करणार नाही, ना शिवसेना ना भाजप. मात्र जसं आपण म्हणत होतो की काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये जसा कलगीतुरा रंगला होता विधानसभेत आणि तसाच अजूनही रंगतोय. मुख्यमंत्र्यांवर खापर फोडलं जात आहे. नवाब मलिक काय म्हणतायत आपण पाहूया.
50 52 हो जाएगा.
50 के ऊपर जाएगी, 50 के ऊपर जाएगी.
एक मिनिट, रोलिंग. राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक हे जरी आपल्या मतदारसंघात आघाडीवर असले तरी राष्ट्रवादी आता पिछाडीवर आलेली आहेत. महाराष्ट्रात मतदानाची मोजणी सुरू आहे. आपण काय मत आहे जाणून घ्या. राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक आपल्यासोबत आहे. असं तुम्ही आघाडीवर आहे, मात्र पक्ष पिछाडीवर चाललाय, त्याबद्दल काय मत आहे?
नाही, आम्हाला जरी आज 40-41 जागा दिसत असेल तर आता सुरुवाती ही म्हणजे गिनती सुरू झालेली आहे. आम्हाला वाटतं 50 पेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळणार आहे आणि या अगोदर आम्हाला 69, 71 पर्यंत आम्ही जास्तीत जास्त जागा जिंकलो होतो. पण आज पण आमची परिस्थिती 50 पेक्षा जास्त जागा जिंकण्याची आहे आणि आम्हाला आशा आहे की ते आकडा आम्ही गाठू.
मतदानापूर्वी लोकांमध्ये भाषण करताना सत्ता स्थापनेच्या बाबत बोलत होते, मात्र एक्झिट पोल नंतर तुम्ही 50 वगैरे पर्यंत येत आहे, काय म्हणणं तुमचं?
नाही, ठीक आहे, सर्व ठिकाणी प्रयत्न होते, पण जेव्हा आम्ही मतदान झाल्यानंतर आढावा घेतला तेव्हा आम्हाला कळालेलं आहे की 50 पेक्षा जास्त जागा येईल. स्वबळावर सत्ता या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळणार नाही हे अंदाज आम्हाला येत होता. पण निकाल आल्यानंतर आता जे आम्हाला अंदाज होता की 50 पेक्षा जास्त जागा मिळेल, ती परिस्थिती निर्माण होणार आहे आम्हाला संपूर्ण आशा आहे.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी जेव्हा आघाडीमधून बाहेर पडले त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण आणि अजित पवार यांच्यामध्ये एक आरोपांची जुगलबंदी झालेली होती, भ्रष्टाचाराचे आरोप एकमेकांवर केलेले, त्याचा परिणाम तुम्हाला वाटतो मतदारावर झाला?
पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा कार्यपद्धती, निर्णय न घेणे, घाबरून सगळे विषय रेंगाळून ठेवणे, बाबूच्या बोलण्यावर निर्णय घेणे किंवा द्वेष भावनेने जे राजकारण करत होते, स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांना बदनाम करणे, राष्ट्रवादीला बदनाम करण्याचा जे त्यांचा कारभार होता, त्याचमुळे या महाराष्ट्रामध्ये आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पण तुम्हाला वाटत नाही पृथ्वीराज चव्हाण यांची स्वच्छ जी प्रतिमा बोलली जाते, ते स्वतःही या संदर्भात बोलतात, तर त्याच्यामुळे काँग्रेसला किंवा आघाडी सरकारला काही फायदा झाल्याचं होतंय?
तुम्ही कुठले निर्णय घेणारच नाही तर स्वच्छ प्रतिमा निर्माण होऊ शकते. एखादा कापड तिजो कबडमध्ये ठेवला तर तो कधी त्याच्यावर डाग लागणार नाही. निर्णय घेणाऱ्या लोकांकडून चुका होत असतील, पण चुका झाली ते भ्रष्ट आहे असं बोलणं उचित नाही. पृथ्वीराज चव्हाण निर्णयच घेत नव्हते, नुसतं प्रतिमा जपण्यासाठी ते काम करत होते, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली.
पण तुम्हाला वाटत नाही की खापर?
तर एकूणच आपण बघतोय कशा प्रकारे आता खापर जे आहे ते पृथ्वीराज.